जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है। मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना। जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, maratha reservation प्राप्त होता है और जब जब sharad pawar की सरकार आती है, maratha reservation गायब हो जाता है।
amit shah यांचे पुण्यातले हे उद्गार बरंच काही सांगून गेलेत आणि खरी कहाणी सुद्धा आहे. आज आपण amit shah यांच्या याच मराठा आरक्षणावरील विधानाची सत्यता या व्हिडिओतनं मांडणार आहोत. काय आहे की केंद्रीय गृहमंत्री जेव्हा मराठा आरक्षणावरती भूमिका मांडतात तेव्हा त्यात काहीतरी सत्यता असणार यात वाद नाही. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात भाजपची सत्ता असते तेव्हा मराठ्यांचं आरक्षण टिकतं आणि जेव्हा sharad पवारांचं सरकार महाराष्ट्रात असतं तेव्हाच मराठा आरक्षण महाराष्ट्रात टिकत नाही असं amit shah म्हणाले. आता त्यांच्या या म्हणण्यात कितपत तथ्य आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठा आरक्षण हा येत्या विधानसभा निवडणुकीतही कळीचा मुद्दा राहणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे त्यांचा हक्क आहे, मात्र या मुद्द्याचा राजकीय स्वार्थासाठी वापर होऊ नये. मराठा समाजाला जागरूक करण्यासाठी आम्ही आजपासून एक सिरीज सुरू करतोय. या सिरीजचा हा पहिला भाग. amit shah कालच या मुद्द्यावरती बोलून गेल्यानं या विषयावरची हा आजचा व्हिडिओ. मात्र एकूणच मराठा आरक्षणाचा मुद्दा काय आहे, कोणी याचा राजकीय वापर केला आणि कसे sharad pawar सत्तेत नसले की हा मुद्दा पेटतो हे आम्ही सांगणार आहोत. पुढच्या भागामध्ये सरकारनं गेल्या चाळीस वर्षात विविध आयोग नेमले, मात्र समाजाला आरक्षण मिळालं नाही, ते का मिळालं नाही आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं फक्त कागदी घोडे कसे नाचवून मराठा समाजाला झुलवत ठेवलं ते सुद्धा आम्ही सांगणार आहोत, तेही उदाहरणासह आणि तथ्य मांडून. मात्र त्याआधी amit shah यांच्या या विधानाशी तुम्ही सहमत आहात की नाही पटापट Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन करा कमेंट. तुम्ही या विधानाशी भलेही सहमत नसाल तरीही तुमच्या कमेंट आमच्यासाठी मार्गदर्शक स्रोत ठरणार असतील तर त्याचंही आम्ही नक्की स्वागत करू. कृपया Gheun Taak या आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नवनव्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कृपा करून तुमची मतं कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. नमस्कार, मी दिलीप. केंद्रीय गृहमंत्री amit shah पुण्यात भाजपच्या अधिवेशनासाठी आले होते. मिशन एकच होतं, ते म्हणजे आगामी विधानसभेत भाजप आणि एकंदरीतच महायुतीला भरघोस मतांनी विजयी करण्याचा संकल्प फुंकणं. पुण्याच्या बालेवाडीत बापट सभागृहात आयोजित या भाजप महाराष्ट्र प्रदेश अधिवेशनात amit shah यांनी तुफान फटकेबाजी केली. सर्वात आधी amit शहांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना उत्साह दिला, ऊर्जा दिली आणि मग त्यांनी आपला मोर्चा वळवला तो थेट महाराष्ट्रातला सर्वात जास्त भेडसावणारी समस्या. ही समस्या अर्थातच मराठा आरक्षणाची. मराठा आरक्षण ही मुळातच समस्या नाहीये, यावर होणारं राजकारण ही समस्या आहे. एकीकडे करेक्ट कार्यक्रम करणार असं म्हणत manoj jarange patil सारखं सरकारला धारेवर धरणार. अरे सरकार आहे, साऱ्या गोष्टी दमानं घ्यायला लागतात आणि कोर्टात टिकेल अशा प्रकारे कराव्या लागतात, त्यासाठी अनेक गोष्टींचा उहापोह करावा लागतो. मात्र उपोषणाचं हत्यार उपसायचं आणि सरकारला थेट धारेवर धरायचं म्हणजे एकाच प्रश्नावरती सरकारचं लक्ष खिळवायचं.
हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राचे आपले असे काही प्रश्न आहेत. सरकार त्या समस्या दूर करण्यासाठी सत्तेत असतं. शेतकरी आत्महत्या आहेत, पाण्याची अजूनही अनेक भागात वानवा आहे, शेतकऱ्यांना सौरपंप द्यायचे आहेत, राज्याच्या युवकांना हाताला रोजगार द्यायचा आहे, जगात महाराष्ट्राला नंबर एकचं राज्य करायचं आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सरकारला करायच्या आहेत. मात्र जरांगे पाटील फक्त मराठा आरक्षण या एकाच मुद्द्यावरती सरकारला खिळवून ठेवण्याचा जो प्रयत्न करतायत, किंबहुना पडद्याआड जे राजकारण करतायत ते संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय. या राज्यातले मराठा बांधव, ओबीसी बांधव जाणतायत. वेळोवेळी त्याविरोधात आवाजही हे बांधव उचलत आलेत, हेही महाराष्ट्रानं पाहिलंय. आता मूळ मुद्द्याकडे आपण येऊया. भाजपच्या विरोधात रान उठवायचा हा जरांगेंचा प्रहार असतो. मग राज्यात किंवा देशात एक नंबर पक्ष असलेल्या भाजपमध्ये मराठे नाहीत, ओबीसी नाहीत, मग ते भाजप विरोधी भूमिका का घेत नाहीत? कारण एकच, राज्य सरकार मराठ्यांसाठी जे काही करतंय ते भलेही आत्ता आस्ते कदम वाटत असलं तरीही भविष्यात ते फुलप्रूफ असणार. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाचं देणारच देणारच करून दाखवणार, कुठे गेल्या त्या घोषणा? खुद्द शरद पवारांसारखे मुत्सद्दी राजकारणी सोबत असताना का नाही देऊ शकलेत आरक्षण? का ते आरक्षण टिकलं नाही कायद्याच्या पातळीवरती? sharad pawar सत्तेत असताना म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चौदा सालापर्यंत का नाही मिळालं मराठ्यांना आरक्षण? तेव्हा मराठा आरक्षणाचे मोर्चे का नाही निघाले? अगदी अलीकडे दोन हजार एकोणीस ते बावीस या अडीच वर्षात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवारांची त्यांना साथ असताना कुठे निघाले मोर्चे? आता म्हणाल की तो काळ कोरोनाचा होता, होता की एक वर्ष होता की, त्यानंतर तरी निघाले का हे असे मोर्चे? त्यावेळेस का नाही केला जरांगेंनी सरकारचा करेक्ट कार्यक्रम? हे सारं जेव्हा भाजप सरकार सत्तेत येतं तेव्हाच मराठा आरक्षणाच्या नावाने ओरड का होते? फडणवीसांना का एकसारखं लक्ष केलं जातं? त्यांची जात पाहून तर नाही ना की फडणवीसांवरती आरोप केले की भाजप संकटात येईल हे कपट मनात ठेवून हे असे आरोप किंवा ही अशी विधानं केली जात आहेत का? परवाच प्रसाद लाड यांनी फडणवीसांवरती जरांगेंनी केलेल्या टीकेला उत्तर दिलं तर त्यावरती काय म्हणाले जरांगे? प्रसाद लाड यांनी फडणवीसांशी लग्न करावं? ही भाषा एखाद्या सो कॉल्ड मराठ्यांचा कैवार घेणाऱ्या माणसाच्या तोंडी शोभते? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे? छगन भुजबळांवर जरांगेंनी कशा प्रकारे तोंडसुख घेतलं होता आणि तेव्हा त्यांची भाषा काय होती तीही पहा.
हे छगन भुजबळ पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे आणि मग दाखेंगे. काय दाखवतो रे पोचे?
म्हणजे हे असलं काहीतरी बोलायचं आणि समाजाची दिशाभूल करायची हा एकच उद्योग जरांगे पाटील यांना येतो. भाजप किंवा महायुतीचं सरकार मराठा आरक्षण कोर्टात टिकेल आणि मराठ्यांना ते मिळेल यासाठी प्रयत्नशील आहे. त्यापूर्वी सरकारसमोरचं हे आव्हान पहा. सध्या महाराष्ट्रात एकंदरीत बावन्न टक्के आरक्षणाचा कोटा आहे. त्यापैकी तेरा टक्के आरक्षण हे मागासवर्गीयांसाठी आरक्षित आहे.
अनुसूचित जमातींसाठी सात टक्के, ओबीसी समाजासाठी एकोणीस टक्के, दोन टक्के विशेष मागासवर्गीय, अकरा टक्के भटक्या विमुक्त जातींसाठी आरक्षण आहे. आता त्यातही जरांगे म्हणतात ओबीसीतून आरक्षण द्या, मग तो समाज आपला हक्क का इतरांना देईल? व्हिडिओ लांबतोय म्हणून आटोपतं घेतोय. मनोज जरांगे पाटलांनी ही राजकीय खेळी थांबवावी. त्यांना असं वाटत असेल की भाजप आणि महायुतीवरती आरोप केल्यावर मराठ्यांना आरक्षण मिळेल तर ते तसं नाही आहे, हे कोणीतरी मराठा अभ्यासकांनी किंवा मराठा वर्गातल्या कायद्याच्या अभ्यासकांनी जरांगेंना सांगावं. उगाच महाराष्ट्राला एकाच प्रश्नावर केंद्रित करून राज्याच्या विकासात अडसर बनू नये. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं सांगा. म्हणजे आम्ही घेऊन टाक प्रत्येक वेळेस ठाम भूमिका घेत असतो. आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांचा तो हक्क आहे, पण त्या आडून राजकारण होता कामा नये. तुम्हाला आमच्या विशेष सिरीजच्या या पहिल्या भागाबद्दल काय वाटतं ते घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. सिरीज तुम्हाला आणखीन काय त्याबद्दल माहिती हवी आहे ते सुद्धा सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.